महाविकास आघाडीच्या प्रचाराचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. उद्यापासून प्रचाराचा दुसरा टप्पा सुरू होईल. पुढच्या टप्प्यामध्ये प्रचाराला महाविकास आघाडीचे मोठे नेते उपस्थित राहणार असून यामध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, बाळासाहेब थोरात आणि विजय वडेट्टीवार यांचा देखील समावेश आहे. तर प्रियंका गांधी या देखील उपस्थित राहू शकतात. त्यामुळे महाविकास आघाडीचाच विजय निश्चित आहे, असे आज आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले. पाहुयात.
आम्ही तर काही त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही. त्यांचे काही अं, त्यांचे काही धोरणं असतील, ते धोरणं त्या युतीचे काही असतील म्हणून ते आम्ही काही जास्त बोलणार नाही. त्या ठिकाणी म्हणजे काँग्रेसचे इम्रान प्रताप जे आहेत, नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, नाही वडेट्टीवार जे असतील अं, आणि प्रियंका गांधी सुद्धा येऊ शकतात. आमचे ना एम I am हो, बोलणार करता एम I
छोट्या पार्ट्याशीच का लढताय? महायुतीचा उमेदवार असणार आहे.
महायुतीमध्ये ते एम I am सुद्धा महायुतीचाच एक मेंबर आहे.